माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur हैदराबाद रोडवरील बोरामणीजवळील शिवराम मंगल कार्यालयासमोर दुपारच्या सुमारास भरधाव बस KA 38 F 1212 व कंटेनरचा GJ 12 BZ 7390 या कंटेनरचा व बसचा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणाचाही मृत्यू झाला नसून बसमधील 8 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातामध्ये अक्षरशः कर्नाटक बसचा एक बाजूचा पत्रा पूर्णपणे फाटला गेला आहे. पंढरपूर ही कर्नाटक पासिंगची बस प्रवाशांना घेऊन solapur च्या दिशेने येत होती. बोरामणीजवळ आल्यावर solapur कडे निघालेल्या कंटेनरला ओव्हरटेक करत असताना बस एका बाजूने कंटेनरला घासली गेली. त्यात वाहकाच्या बाजूस निम्माहून अधिक पत्रा उचकटून बाहेर आला. त्यामध्ये 5 पुरुष व 3 महिला प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातामध्ये कोणताही मृत्यू झाला नसून solapur तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी ही माहिती सांगितली आहे. अपघाताची माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार घटनास्थळी पोहोचले. बोरामणीतील नागरिक वन्य वाहनातील प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. सर्वांनी मिळून जखमींना तातडीने solapur आतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.